जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, उद्यापासून सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे जे काही अनुदान आहे ते वितरित केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला कोणती चुकीची किंवा फेक बातमी देत नाही. या ठिकाणी मी तुम्हाला प्रूफसहित सांगणार आहे, तुम्हाला उद्या अनुदान मिळणार आहे. तर या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता, शासनाची ऑफिशियल वेबसाईट आपण ओपन केली आहे. तर या ठिकाणी त्यांनी माहिती दिली आहे, रविवारी राज्यस्तरीय कृषी समारंभ होणार आहे. या दरम्यान सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे काही अनुदान आहे ते वितरित केलं जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, काय संपूर्ण अपडेट एवढ्यामध्ये आपण संपूर्ण काय डिटेलमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पाहायला चालू असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचा आहे. चला तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी तुम्ही आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य शासनामार्फत सन दोन हजार वीस एकवीस बावीस या वर्षाच्या एकूण चारशे अठ्ठेचाळीस पुरस्कार्थींना सत्कार व पुरस्कार वितरण कार्यक्रम राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत. कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे उपस्थित राहणार आहे. मित्रांनो, हा जो कार्यक्रम आहे तो रविवारी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. तर मित्रांनो, हा जो कार्यक्रम आहे तो National Sports Club of India Dome Worli Mumbai येथून हा कार्यक्रम पार पडणार आहे. तर कार्यक्रमात सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानसुद्धा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता, उद्या जो सत्कार व पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम होणार आहे त्याची संपूर्ण निमंत्रण पत्रिका या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये संपूर्ण आमंत्रण कोणाकोणाला देण्यात आलं आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्याचबरोबर हा जो कार्यक्रम आहे तो तुम्हाला किती वाजता पाहायला मिळणार आहे, त्याचबरोबर कार्यक्रम कुठे होणार आहे याची संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आली आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला संपूर्ण कार्यक्रम जर पाहायचा असेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी जे काही क्यू आर कोड दिसतात त्याला तुम्ही स्कॅन करून फेसबुकवरती किंवा यूट्यूबवरती जॉईन होऊन लाईव्ह प्रक्षेपण पाहू शकता. मित्रांनो, याचं लाईव्ह प्रक्षेपण सायंकाळी पाच वाजता होणार आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशी होती महत्त्वपूर्ण अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरा हप्तासुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरा हप्ता तुम्हाला पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिळणार आहे. मित्रांनो, पाच ऑक्टोबर रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे उपस्थित राहणार आहे. तर मित्रांनो, या दरम्यान डेबिटद्वारे सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही जी काही रक्कम आहे ती वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. अपडेट जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटलं असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.